नमस्कार, सुस्मिता सिम्प्लिसिटीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. साई प्रार्थना, साई संवाद, तर या विषयावरती परवाच मी एक व्हिडिओ बनवला होता, सहज संवाद साईबाबांशी. तर साईबाबांशी हा संवाद सहज कसा असतो ते मी तुम्हाला सांगते. बाबांच्यासाठीची प्रार्थना कशी असते, तर बाबांशी अगदी सहजपणे प्रार्थना आपण करू शकतो. अगदी तुम्ही त्यांचा फोटो असू दे तुमच्यासमोर किंवा नसू दे, त्यांचं नाव घेऊन तुम्ही जरी प्रार्थना केला तरीसुद्धा ती प्रार्थना साईबाबां साईबाबांच्या चरणी अर्पण होते, समर्पित होते आणि बाबा त्या प्रार्थनेला आशीर्वादही देतात. इतकी सहजता प्रार्थनेमध्ये साई संवादात आहे. तर प्रार्थना या विषयावर आपण बोलत होतो. प्रार्थना म्हणजे परमेश्वराशी संवाद, तर तो कसा साधायचा हे परवाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. आणि ती सहजता आपल्यात यायला पाहिजे, तो ती पारदर्शकता आपल्यामध्ये यायला पाहिजे. तर आज गुरुवारच्या निमित्तानं म्हणजे प्रार्थना ही नियमितच असली पाहिजे, त्याबद्दल कुठलीच शंका नाही. जसं आपण नियमित कार्य करत असतो, कोणतंही कार्य करत असतो आपल्या दैनंदिन जीवनातलं, आपल्या घरातल्या व्यक्तींशी संवाद साधत असतो, नातेवाईकांशी संवाद साधत असतो, कोणतंही काम असू दे, संवाद साधल्याशिवाय काही गोष्टी होत नाही आहेत. तर तशीच प्रार्थना सुद्धा आहे. आणि प्रार्थनेमध्ये नियमित संवाद साधला तर परमेश्वराशी आत्म्याची आणि परमात्म्याची इतकी सुंदर मैत्री होते की परमेश्वर स्वतः तुम्हाला आशीर्वादित करत असतो आणि प्रत्येक तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळत असतं, प्रत्येक तेही कल्याणकारी उत्तर मिळत असतं. आणि ते आपण समजून घ्यावं लागतं की परमेश्वराची इच्छा काय आहे, आपण काय मागितलेलं आहे, आपण काय प्रार्थना केलेली आहे आणि त्याचा जो रिझल्ट आहे तर तो आपल्या समोर दिसायला लागतो जर आपण नियमित प्रार्थना करत असलो तर. आणि हा इतका सुंदर अनुभव आहे प्रार्थनेचा की आपण सांगायचं फक्त काय मागायचं देवाकडे, तर आपलं कल्याण मागायचं. कल्याणमध्ये संपूर्ण कल्याण असतं, अंतर्बाह्य कल्याण असतं. बऱ्याचदा असे प्रश्न लोकांना पडतात की आपण देवाकडे काय मागायचं, आणि बऱ्याच गोष्टी लोक मागत राहतात की असं झालंय तसं झालंय. सांगा सांगण्याबद्दल काहीच प्रश्न नाही आहे. परमेश्वराला आपलं दुःख, आपली जी व्यथा आहे ती सांगायलाच पाहिजे, प्रश्नच नाही आहे. पण शेवटी असंही व्यक्त करणं गरजेचं असतं प्रार्थनेमध्ये की हे परमेश्वरा, तुम्ही आमचं कल्याण जाणत आहात, तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या.
किंवा जे पण आपलं नातं आहे परमेश्वराशी एक नातं असलंच पाहिजे. आपलं नातं एक परमेश्वराशी असलंच पाहिजे. जसं आपलं इतर माणसांशी, आपल्या कुटुंबातल्या माणसांशी, सामा समाजातल्या माणसांशी नातेसंबंध जे असतात त्या पद्धतीनं आपलं परमेश्वराशी एक नातं मैत्रीचं असलंच पाहिजे. किंवा एक लहान बालक आणि पित्याचं जे नातं आहे, माता पित्यांचं जे नातं मुलाशी असतं त्या पद्धतीचं नातं असलंच पाहिजे किंवा मैत्रीचं तर नातं असलं पाहिजे. परमेश्वराशी असं एक नातं जोडून ठेवायचं की तुम्हाला कोणतीही चिंता करायची गरज नाही, फक्त त्याच्याचरणी प्रार्थना करत राहायचं आणि संवाद साधत राहायचं. आणि हा नियमितपणा जर आपल्यामध्ये नित्य आणि सातत्यपूर्ण असेल तर मात्र त्याचा अनुभव, आनंदानुभव इतका सुंदर येत असतो ना, खूप सुंदर आहे ही, हे सगळं खूप सुंदर आहे. फक्त आपल्याला गरज असते नियमित ईश्वराशी संवाद साधण्याची, नियमित नातेसंबंध परमेश्वराशी जोडण्याची आणि नियमित त्याचं स्मरण करण्याची. जसं आता बघा, आपल्याला आपल्या घरातल्याच लोकांशी जर आपण सतत म्हणजे संवाद साधत असलो, काही नातेवाईक, आता समजा आपले नातेवाईक लांब असतात ना, तर आपल्या नातेवाईकांशी संवाद साधणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता तो हरवत चाललाय हळूहळू संवाद सगळ्यांच्यातून, खरं तर फोन असून सुद्धा सगळे संवाद हरवत चाललेले आहेत. आणि पण तरीसुद्धा संवाद हा झालाच पाहिजे. नात्यांमध्ये संवाद असायलाच हवा आणि तोही पारदर्शक असला पाहिजे, सकारात्मक असला पाहिजे. तर नातेसंबंध आपुलकीचा असायला पाहिजे, कारण बोलण्यातून खूप गोष्टी क्लिअर होत असतात. बोलण्यातून बऱ्याचदा आपलं बोलणं कसं आहे, ते आपुलकी त्यात आहे का, स्वार्थ आहे का, ह्या पण गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि अशाच प्रकारचा संवाद जर आपला आपल्या प्रेमळ संवाद, आपुलकीचा संवाद, माणुसकीचा संवाद जर आपल्या नातेवाईकांशी असेल तर आपलं नातं जास्तीत जास्त दृढ असू शकतं असं मला तरी वाटतंय. आणि अशाच पद्धतीचा संवाद आपला नियमित, सातत्यानं, सहज आणि आपल्या प्रेमळ आपुलकीच्या भावनेने परमेश्वराशी साधला गेला पाहिजे, तरच आपलं आणि परमेश्वराचं नातं हे अगदी मैत्रीपूर्ण असतं. आणि एका मुलाशी जसं आईचं नातं असतं, एका मुलाशी जसं वडिलांचं नातं असतं, तेच नातं आपलं परमेश्वराशी होत जातं या संवादातून. तर कारण दुःख सगळ्यांना आहे, कोणाला नाही असं नाही आहे. प्रत्येक माणूस दुःखी आहे ह्या जगामध्ये. आणि हे दुःख जेव्हा आपण परमेश्वराला सांगत असतो तेव्हा परमेश्वर ऐकत असतो हे सगळं आपलं. आणि आपलं जे दुःख आहे ते परमेश्वरापर्यंत पोहोचल्यानंतर कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातूनच परमेश्वर आपल्याला सहाय्यही करत असतो. हा अनुभव जेव्हा येतो ना तेव्हा खूप म्हणजे अगदी भरून पावल्यासारखं वाटतं. असे अनुभव आपल्याला वारंवार येत असतात. जेव्हा आपली श्रद्धा दृढ असते ना परमेश्वरावरती तेव्हा मात्र असे वारंवार आणि सतत अनुभव आपल्याला येत राहतात. आपल्याला असं वाटत राहतं की काहीच होणार नाही, आता काही होणारच नाही, आपल्याकडून आपलं कामच नाही होणार आहे, किंवा काहीतरी असं बऱ्याचदा निगेटिव्ह किंवा नकारात्मक गोष्टी आपल्या मनात येऊ शकतात. जर परमेश्वरावर जर विश्वास असेल ना आणि तुमची नित्य प्रार्थना असेल, तुमचं स्मरण असेल, सतत नामस्मरणात असाल तर अशा गोष्टींची चिंता करण्याचं कारण नाही. कारण सध्या भक्ताची, त्या लेकराची चिंता परमेश्वरानं स्वतः स्वतःच्या जबाबदारीवरती घेतलेली असते, ती पण आंतरबाह्य जबाबदारीवरती, आंतरबाह्य कल्याण त्या भक्ताचं, त्या लेकराचं परमेश्वरानं ही जबाबदारी उचललेली असते. त्यामुळं चिंता करण्याचं काहीच कारण नसतं. प्रार्थना केल्यानंतर आपण काम आपलं करत राहायचं, आपले जे प्रयत्न असतात ते आपण करत राहायचं असतात. पण त्या प्रयत्नामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची की हा जो मी जे मी काही करत आहे ते तुझ्या नावाने करत आहे, जे मी बोलत आहे ते तुझ्या नावाने बोलत आहे साईनाथा. म्हणजे आपल्या गुरूंचं नाव घ्यायचं, परमेश्वराचं नाव घ्यायचं. हे परमेश्वरा, मी जे पण कार्य करत आहे ते तुझ्या नावाने करत आहे समर्पित. जे करणार आहे ते सुद्धा मी परमेश्वराच्या नावाने करत आहे. हे जे वाक्य आहे किंवा त्याच्या नावाने जेव्हा आपण समर्पण भाव करतो आणि प्रार्थना करतो, दुःख व्यक्त करतो किंवा एखादं कर्म करतो, अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या जेव्हा परमेश्वराच्या नावाने समर्पित होतात तेव्हा परमेश्वर स्वतः तुमची जबाबदारी स्वीकारतो, ती पण आंतरबाह्य जबाबदारी. त्यामध्ये फक्त कल्याण, आनंद, समाधान इतकंच असतं. आणि हेच हवंय ना आपल्याला, दुसरं काय हवंय सांगा. हा प्रार्थनेचा संवाद तुम्हाला कसा वाटतो तुम्ही मात्र नक्कीच तुमचा अभिप्राय लिहायला अजिबात विसरू नका आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. चला, नमस्कार.